बघा, 1550 रुपयामधील काही भाग 5% तर उर्वरित भाग 8% सरळ व्याजाने कर्जाऊ देण्यात आला. 3 वर्षानंतर 300 रुपये व्याज मिळाले तर 5% व 8% दराने दिलेल्या भागाचे गुणोत्तर. लेकरांनो, काही प्रश्न स्पर्धेचा विचार करता हे ऑप्शन पर्यायाचा विचार केल्याशिवाय सोडवता येत नाही. काही प्रश्न असे असतात जे पर्यायाचा विचार करून, पर्यायाचा अवलंब करून, पर्यायाचा आधार घेऊन सोडवल्याशिवाय गती मार्ग नसतो. आता या प्रश्नासाठी सूत्र समीकरण वापरून वेळेची बर्बादी केल्यापेक्षा इथं आपल्याला त्या मुद्दलाचं 5% दरानं काही मुद्दल 8% दरानं कर्जाऊ देण्यात आली, त्या मुद्दलाचं गुणोत्तर विचारलं. प्रश्न जो आहे मुख्य, वाटल्यास पुन्हा एकदा वाचतो. 1550 रुपयामधील काही भाग म्हणजे काही मुद्दल 5% तर उर्वरित भाग म्हणजे उर्वरित मुद्दल 8% सरळ व्याजानं कर्जाऊ देण्यात आली. 3 वर्षानंतर 300 रुपये व्याज मिळालं, मिळू द्या. प्रश्न विचारला की 5% व 8% दराने दिलेल्या भागाचं गुणोत्तर किती, हा प्रश्न. तर काही प्रश्नांसाठी हा पर्यायांचा आधार घेतल्याशिवाय मार्ग दिशा मिळत नसते. लेकरांनो, पर्याय क्रमांक 4 बघा, 16 15 म्हणजे जी 5% दरानं दिलेली जी रक्कम आहे, 8% दरानं दिलेली जी रक्कम आहे त्यांचं हे गुणोत्तर आहे लेकरांनो 16:15. ओके, मग 5% दरानं दिलेली मुद्दल किती, 8% दरानं दिलेली मुद्दल किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. आता एकूण रक्कम इथं माहित आहे आम्हाला, 1550 रुपये दिले, त्यातला काही भाग 5%, काही भाग 8% दरानं दिला. बाय ऑप्शन एखाद्या वेळेस अनुमान तर्क या गोष्टीचा अवलंब करून पटापट उत्तरापर्यंत जाण्याची ही कला शिका. इथं 16x 15x अधिक स्वरूपात समोर ही टोटल रक्कम कर्जाऊ देण्यात आलेली, लक्षात घ्या. या विधानाचं काही घेणं देणं नाही. 3 वर्षानंतर 300 रुपये व्याज मिळालं वगैरे नंतर तुम्ही पडताळा घेऊ शकता. बघा, आता ही बेरीज झाली सर 15 दोन्ही 30 आणि 1 31 एक्स समोर 1550, एक्सला एकटं करा, 1550 कडे जाताना 31, आता भागीला एक्स बरोबर हा 50 न गेलेला भाग.
मग आता ही मिळाली एक्सची किंमत या समीकरणात 16 गुणिला 50, हा गुणाकार शून्य अगोदर घेऊन ठेवा, 5 सक 30, 3 5 आणि 3 8, 800 रुपये. इथं 15 सोबत एक्स गुणिला एक्सची किंमत 50, 15 5 75, हे शून्य. हे जे रकमा प्राप्त झाल्या लेकरांनो, यांची जर बेरीज केली तुम्ही, या 800 आणि 750ची बेरीज वाटल्यास 800 आणि 750 यांची बेरीज 8 आणि 7 1550 येताना दिसते. आता तुम्ही टॅली करू शकता. ते 3 वर्षानंतर ही मुद्दल टाका, व्याजाचा दर टाका इथं 5%, मुदत टाका 3 वर्ष. दुसऱ्याही व्यवहारामध्ये मुद्दल टाका 750, व्याजाचा दर दुसरा 8% आहे, मुदत टाका 3 वर्ष. 3 वर्षानंतर 300 रुपये व्याज मिळते का हा पडताळा तुम्ही घ्या. मात्र दिलेल्या म्हणजे 5% व 8% दराने दिलेल्या भागांचं गुणोत्तर काय, तर 16:15 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.